आज बाजार कसा आहे?
बाजार बरा आहे ना.
बरा आहे का? गिरायक येतंय?
येतय, जातय, मागतय.
मागतंय.
कमी हो, जास्त हो.
असं आहे का? तर आज गावराने?
हा, गावरानी.
जोड आहे.
60 सांगायला त्यांची दुई.
दुईचे 60 आहेत. बघा, गावरान बैल जोड आहे. केदार पाटलाच्या दावणीला खास म्हणजे भारी भारी जोड्या.
चालतात बरं ते.
हा.
दुई कांदी.
दोन्ही कांदी कन्फर्म?
कन्फर्म.
गॅरंटी?
गॅरंटी.
तर गिरायक कायम म्हणजे माग जातच नाही, काहीतरी करून पाठवत असते. तर या जोडीची काय किंमत सांगितली म्हणले? 60,000 किंमत सांगितली. या वरात?
बसले माग पड होईल ना.
100%. या वरात कमी जास्त होईल. हा शिंगल आहे का जोडे?
नाही, दुईचं जोड आहे.
हा जोड आहे, बघू शकता.
हा.
गावराने. काय किंमत सांगितली?
चार चार जाते.
चार चार दाते. किंमत?
किंमत सांगायला त्यांची 65 आहे.
65,000. शेती कामाला?
55ची मागणी झाली.
55ची मागणी झाली. शेती कामाला चालू आहे का?
सगळे चालू आहेत, चालू तुम्हाला असतो आपला.
खोड नड नसती आपल्या माला, दावणीला नसती, कायमच असती.
हा, नाही. हा.
तर ठीक आहे, या वरात होईल ना? तर आपल्या इकडे झाले का
हा, हे दोन आहेत ना आदत.
हे आदत बघा, हे आदत इथं.
हे धरलेलं नाही इथं.
हे धरलेलं नाही तर बघा, गॅरंटी सहित सांगत आहेत. म्हणजे कारण काय आहे, ते फसवेगिरी करायची नाही होय केदार पाटील?
हा.
तर ठीक आहे, यांची काय किंमत सांगितली?
यांची सांगायला काय 60 आहे.
60,000. या वरात कमी जास्त होईल ना?
बसले मागं पुढे होईल ना.
तर ठीक आहे, तुमचा नंबर द्या.
87 66 53 76 56.
तर बघा, केदार पाटला इकडे आज अवेलेबल आहेत. तर ठीक आहे.